इतिहास लेखन पाश्चात्य परंपरा स्वाध्याय. पहिला प्रश्न आहे, आधुनिक इतिहास लेखनाचा जनक वॉल्टेरियस म्हणता येईल. लक्षात ठेवा. आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ मायकल फुको यांनी लिहिला. पुढीलपैकी चुकीची जोडी दुरुस्त करून लिहायची आहे. तर चार पर्याय दिलेले आहेत, त्यातली चुकीची जोडी आहे Karl Marx, discourse on the method आणि योग्य जोडी आहे कार्ल मार्क्स यांनी दास कॅपिटल हा ग्रंथ लिहिला आहे. लक्षात ठेवा, बऱ्याचदा परीक्षेत हा प्रश्न येतो. प्रश्न दुसरा, पुढील संकल्पना स्पष्ट करायची आहे, द्वंद्ववाद. हेगेलच्या मते कोणत्याही घटनेचा अर्थ लावण्यासाठी तिची वर्गवारी दोन विरोधी प्रकारात करावी लागते. त्याशिवाय मानवी मनाला त्या घटनेचे आकलन होत नाही. उदाहरणार्थ खरे खोटे, चांगले वाईट या पद्धतीला द्वंद्ववाद किंवा डायलेक्टिक्स म्हणतात. या पद्धतीत प्रथम एक सिद्धांत मांडला जातो, त्यानंतर त्या पद्धतीला छेद जाणारा प्रतिसिद्धांत मांडला जातो. त्या दोन्ही सिद्धांताच्या तर्काधिष्ठित उहापोहानंतर त्या दोघांचे सार ज्यात समावले आहे अशा सिद्धांताची समन्वयात्मक मांडणी केली जाते. दुसरा प्रश्न आहे, मुद्दा आहे ॲनल्स प्रणाली. याचं उत्तर आहे, 20व्या शतकाच्या सुरुवातीस फ्रान्समध्ये ॲनल्स नावाने ओळखले जाणारी इतिहास लेखनाची प्रणाली उदयास आली. ॲनल्स प्रणालीमुळे इतिहास लेखनाला एक वेगळीच दिशा मिळाली. इतिहासाचा अभ्यास फक्त राजकीय घडामोडी, राजे, महानेते किंवा त्या अनुषंगाने राजकारण, मुत्सद्देगिरी, युद्धे यांच्यावर केंद्रित न करता तत्कालीन हवामान, स्थानिक लोक, शेती, व्यापार, तंत्रज्ञान, दळणवळण, संपर्काची साधने, सामाजिक विभागणी आणि समूहाची मानसिकता यांसारख्या विषयाचा अभ्यास करणेही महत्त्वाचे मानले जाऊ लागले. प्रश्न तिसरा आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. स्त्रियांच्या आयुष्याशी निगडीत विविध पैलूंवर विचार करणारे संशोधन सुरू झाले. याचं सकारण द्यायचं आहे. सिमॉ द बोवा या फ्रेंच विदुषीने स्त्रीवादाची मूलभूत भूमिका सिद्ध केली. इतिहास लेखनामध्ये स्त्रियांचा अंतर्भाव करण्याबरोबरच इतिहास लेखनाच्या क्षेत्रातील पुरुषप्रधान दृष्टिकोनाचा पुनर्विचार करण्यावर भर दिला. त्यानंतर त्यांच्या आयुष्याशी निगडीत नोकरी, रोजगार, ट्रेड युनियन यांच्यासाठी काम करणाऱ्या संस्था, स्त्रियांचे कौटुंबिक आयुष्य यांसारखे विविध पैलूंचा सविस्तर विचार करणारे संशोधन सुरू झाले. 2. फुको यांच्या लेखन पद्धतीला ज्ञानाचे पुरातत्व म्हटले आहे. उत्तर, फुको यांनी इतिहासाची कालक्रमानुसार अखंड मांडणी करण्याची पद्धत चुकीची आहे असे प्रतिपादन केले. पुरातत्वमध्ये अंतिम सत्यापर्यंत पोहोचणे हे उद्दिष्ट नसून भूतकाळातील स्थित्यंतराचे स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न असतो. याकडे त्यांचे लक्ष त्याने वेधले आणि इतिहासातील स्थित्यंतरांचे स्पष्टीकरण देण्यावर भर दिला. म्हणून त्याने या पद्धतीला ज्ञानाचे पुरातत्व असे म्हटले. प्रश्न चौथा, पुढील प्रश्नांची 25 ते 30 शब्द उत्तरे लिहा. इतिहास लेखन म्हणजे काय? इतिहास लेखन म्हणजे उपलब्ध ऐतिहासिक माहितीचे संकलन आणि विश्लेषण करणे. 2. त्या माहितीची स्थळ, काळ यांच्या संदर्भात माहिती घेऊन त्या माहितीच्या संदर्भात योग्य प्रश्नांची मांडणी करणे. 3. उपलब्ध माहितीचे संदर्भ तपासून चिकित्सक संशोधन करणे. या पद्धतीने केलेले लेखन पद्धतीला इतिहास लेखन असे म्हणतात.
2. रेने देकार्त यांनी इतिहास लेखनात कोणत्या मताचा आग्रह धरला? उत्तर, रेने देकार्त हे फ्रेंच तत्त्वज्ञ होते. इतिहास लेखनासाठी वापरल्या जाणाऱ्या ऐतिहासिक साधनांची, विशेषतः कागदपत्रांची विश्वासार्हता तपासून घेणे आवश्यक आहे असे मत ते आग्रहाने मांडत होते. एखादी गोष्ट सत्य आहे असे निसंशयरित्या प्रस्थापित होत नाही तोपर्यंत तिचा स्वीकार कदापि करू नये हे त्यांचे मत होते. 3. वॉल्टेअर यांना आधुनिक इतिहास लेखनाचे जनक असे म्हणतात. उत्तर, वॉल्टेअर हे फ्रेंच तत्त्वज्ञ होते. इतिहास लेखनासाठी केवळ वस्तुनिष्ठ सत्य आणि घटनांचा कार्यक्रम एवढ्यावर लक्ष केंद्रित न करता तात्कालीन समाजाच्या परंपरा, व्यापार, आर्थिक व्यवस्था, शेती इत्यादी गोष्टींचा विचार करणे आवश्यक आहे हा विचार त्यांनी मांडला. त्यामुळे इतिहासाची मांडणी करताना मानवी जीवनाचा सर्वांगीण विचार व्हायला हवा हा विचार पुढे आला. त्या दृष्टीने वॉल्टेअर हे आधुनिक इतिहास लेखनाचे जनक असे म्हटले जाते. प्रश्न 5, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. युरोपातील महत्त्वाचे विचारवंत George William Friedrich Hegel, Leopold von Ranke, Voltaire, Rene Descartes यांची नावं लक्षात ठेवा. प्रश्न 6वा, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. कार्ल मार्क्स यांचा वर्ग सिद्धांत स्पष्ट करा. उत्तर, 19व्या शतकाच्या उत्तरार्ध जर्मनीच्या कार्ल मार्क्स यांचा वर्ग सिद्धांत मांडला. इतिहासात त्यांच्या मते इतिहास हा अमूर्त कल्पनांचा नसून जिवंत माणसांचा असतोच. 2. माणसा माणसांमधील नातेसंबंध त्यांच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी उपलब्ध असलेल्या उत्पादन साधनांच्या स्वरूपावर, मालकीवर अवलंबून असतात. 3. समाजातील वेगवेगळ्या घटकांचाही साधने समप्रमाणात उपलब्ध होत नाही. त्यातून समाजाची वर्गवार आधारित विषय विभागणी होऊन वर्ग संघर्ष निर्माण होतो. ज्या वर्गाच्या ताब्यात उत्पादन साधने असतात तो इतर वर्गांचे आर्थिक शोषण करतो. मानवी इतिहास अशा वर्ग संघर्षाचा इतिहास आहे. प्रश्न दुसरा, आधुनिक इतिहास लेखन पद्धतीची 4 वैशिष्ट्ये कोणती? उत्तर, आधुनिक इतिहास लेखन पद्धतीची 4 वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे. 1. या शास्त्रशुद्ध पद्धतीची सुरुवात योग्य प्रश्नांची मांडणी करण्यापासून होते. हे प्रश्न मानव केंद्रित असून भूतकालीन मानवी समाज घटकांची विशिष्ट कालावधीत केलेल्या कृतीतून संबंधित असतात. त्या कृतींचा संबंध दैवी घटनांशी वा कथा कहाण्यांशी जोडलेला नसतो. त्या प्रश्नांच्या उत्तरांना इतिहासातील विश्वासार्ह पुराव्यांच्या आधारे असल्याने त्याची मांडणी तर्कसंगत असते. मानवाने केलेल्या भूतकालीन कृतींच्या आधारे इतिहासात मानव जातीच्या वाटचालीचा वेध घेतला जातो. प्रश्न तिसरा, स्त्रीवादी इतिहास लेखन म्हणजे काय? उत्तर, स्त्रीवादी इतिहास लेखन म्हणजे स्त्रियांच्या दृष्टिकोनातून केलेली इतिहासाची पुनर्रचना होय. 2. इतिहासाच्या लेखनात पुरुषवादी दृष्टिकोनाचा प्रभाव अधिक होता म्हणून त्यावर पुनर्विचार करावा आणि त्यात स्त्रियांचा अंतर्भाव करावा अशी भूमिका सिमोन the बोवा यांनी मांडली. 3. त्यानंतर स्त्रीवादी इतिहास लेखन हा विचार स्वीकारला गेला.
4. स्त्रियांशी संबंधित नोकऱ्या, रोजगार, ट्रेड युनियन, स्त्रियांचे कौटुंबिक जीवन, स्त्री संस्था या सर्वांवर सविस्तर संशोधन सुरू झाले. 1990 नंतर स्त्री हा एक स्वतंत्र सामाजिक वर्ग मानून इतिहास लिहिण्यावर भर दिला जाऊ लागला आणि या दृष्टिकोनालाच स्त्रीवादी इतिहास लेखन असे म्हणतात. प्रश्न 4, लिओपोल्ड वॉन रांके यांचा इतिहासविषयक दृष्टिकोन स्पष्ट करा. उत्तर, 19व्या शतकातील इतिहास लेखनाच्या पद्धतीवर लिओपोल्ड वॉन रांके यांच्या विचाराचा प्रभाव होता. त्यांनी इतिहास संशोधनाची चिकित्सक पद्धती कशी असावी ते सांगितलं. 2. मूळ दस्तावेजांच्या आधारे प्राप्त झालेली माहिती सर्वाधिक महत्त्वाची आहे यावर त्यांनी भर दिला. 3. तसेच ऐतिहासिक घटनांशी संबंधित असलेल्या सर्व प्रकारची कागदपत्रे आणि दस्तावेज यांचा कसून शोध घेणे अत्यंत महत्त्वाचे असल्याने त्यांनी सांगितले. 4. अशा पद्धतीनं ऐतिहासिक सत्यापर्यंत पोहोचताच येणं शक्य आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आणि इतिहास लेखनातील काल्पनिकतेवर त्यांनी टीका केली. धन्यवाद विद्यार्थ्यांनो, आपण इथे सर्व प्रश्नांचे उत्तर दिलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला कोणत्याही व्हिडिओचे प्रश्नोत्तर हवे असेल धड्याचे तुम्हाला कमेंट करून सांगू शकता. माझं नाव आहे सपना टीचर, पुणे जिल्हा, तळेगाव दाभाडे. धन्यवाद.
केक पण खाऊन झाला.